आज आपण पाहणार आहोत उच्च रक्तदाब म्हणजे काय. सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की उच्च रक्तदाब म्हणजे काय. उच्च रक्तदाब म्हणजे धमन्यांमधील रक्तांचा प्रवाह अतिजलद गतीने होणे म्हणजे उच्च रक्तदाब होय. आता उच्च रक्तदाब होण्याची नेमकी कारणं काय आहेत ते आपण सर्वप्रथम पाहूया. सर्वात महत्त्वाचं आणि पहिलं कारण असं आहे की अनुवंशिकतेने बऱ्याच मुलांमध्ये, मुलींमध्ये आपल्याला उच्च रक्तदाबाचं प्रमाण जास्त प्रमाणात आढळून येतं. अगदी कमी वयात सुद्धा आपल्याला हा जो डिसीज आहे हा आपल्याला आढळून येतो. यामध्ये दुसरं असं कारण आहे की व्यायामाचा अभाव, चुकीचा आहार, त्याच पद्धतीने चुकीच्या सवयी किंवा व्यसन यामुळे सुद्धा उच्च रक्तदाब यासारख्या तीव्र व्याधीला आपल्याला आजच्या पिढीला तोंड द्यावं लागत आहे. तर यावर आपण उपचार काय करावे? तर सर्वप्रथम आपण आपल्या डॉक्टरांकडे जाऊन आपला रक्तदाब तपासून घेणं हे फार गरजेचं आहे. रक्तदाब तपासल्यानंतर तो स्वाभाविक आहे की वाढलेला आहे हे आपल्याला कसं समजेल? तर सर्वप्रथम नॉर्मल जो रक्तदाब असतो, स्वाभाविक जो रक्तदाब असतो तो वन ट्वेंटी एटी हा स्वाभाविक रक्तदाब असतो. परंतु जर समजा रक्तदाब हा वन फोर्टी बाय हंड्रेड किंवा वन फिफ्टी बाय हंड्रेड या प्रमाणामध्ये जर वाढला तर त्याला आपण उच्च रक्तदाब म्हणतो. ज्या वेळेला रक्तदाबाचं प्रमाण इतक्या प्रमाणामध्ये वाढलेलं असेल तर आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्याने आपण निश्चितपणे उपचार करून घेणं गरजेचं आहे. यावर आपण कशा पद्धतीने मात करू शकतो? सर्वात महत्त्वाचं म्हटलं तर आपण नियमित व्यायाम केला पाहिजे, व्यवस्थित आहार घेतला पाहिजे, फास्ट फूड जे आहे ते आपण टाळलं पाहिजे, तेलकट तुपकट जे पदार्थ आहेत हे टाळले पाहिजेत, हेल्दी आहार आपण घेतला पाहिजे. हेल्दी आहारामध्ये फक्त आपण घरी बनवलेलं अन्न खायचं आहे आणि त्याबरोबर रोज एक फळ आपल्या जेवणामध्ये आपल्याला समाविष्ट करायचं आहे. जास्त करून आपण जर समजा ॲपल वगैरे जर खाल्लं तर त्यासाठी आपल्याला आपल्या शरीराला त्याचा विशेष असा फायदा होतो. असं काही नाही आहे परंतु की आपण फक्त ॲप एक ॲपलच खाल्लं पाहिजे. व्यवस्थित जी आपली पाणी पिण्याची मात्रा आहे ती व्यवस्थित असली पाहिजे. त्यानंतर आपण आपल्या आजूबाजूला ज्या सीझनेबल फळं असतील त्या फळांचं आपण त्यानुसार सेवन केलं पाहिजे. सकाळी उठण्याची वेळ जी आहे आपली ती व्यवस्थित असली पाहिजे. व्यवस्थित पोट आपलं साफ झालं पाहिजे. या पद्धतीने आपण या सगळ्या गोष्टींकडे, सगळ्या बाबींवर जर लक्ष व्यवस्थित केंद्रित केलं तर निश्चितपणे आपण याला आळा घालू शकतो. आणि जर समजा आपल्याला जर याचा त्रास चालू झाला असेल तर आपल्याला मार्केटमध्ये म्हणण्यापेक्षा सायन्स टेक्नॉलॉजी जी आहे ती इतक्या पुढे गेलेली आहे की त्यामुळे डॉक्टर अगदी छोट्याशा गोळीने सुद्धा आपल्यावर उपचार आपल्याला उपचार चालू करतात आणि त्या गोळीमुळे आपला जो बी पी आहे, जो रक्तदाब आहे तो नियंत्रणात राहतो आणि या पद्धतीने आपण रक्तदाबावर नियंत्रण आणू शकतो. रक्तदाब पूर्णपणे कधीही बरा होत नाही. खरं तर बऱ्याचदा असं म्हटलं जातं की रक्तदाब हा पूर्णपणे बरा होतो, परंतु रक्तदाब ही एक व्याधी आहे. आजार म्हणण्यापेक्षा रक्तदाब ही एक व्याधी आहे आणि जर समजा आपल्याला रक्तदाबाचा त्रास व्हायला लागलाय तर सर्वप्रथम त्याचं कारण जाणून घेणं हे गरजेचं आहे. त्यानुसार आपल्याला मेडिकेशन करणं हे गरजेचं आहे. ज्या पद्धतीने आपल्याला डॉक्टर सांगतील की ही ही गोळी चालू करा, तर बऱ्याच ग्रामीण भागामध्ये गैरसमज आहेत. तर गैरसमजांमध्ये कुठल्या कुठल्या बाबी आहेत तर तेही आपण आज पाहणार आहोत. यामध्ये बऱ्याच लोकांचा असा समज असतो की मला एकदा गोळी घेतली की तीन चार दिवस त्रासच होत नाही, मग मी काही घ्यायची गरज नाही, असं करून तीन चार दिवस गोळी टाळली जाते. हे एक दुष्परिणाम करणारं, आपल्या शरीरावर दुष्परिणाम करणारं एक घटना आहे. त्यानंतर दुसरं असं आहे की बऱ्याच लोकांचं असं म्हणणं असतं की ती गोळी नियमित घेण्याची गरज नाही, मला डॉक्टरांनी एका विशिष्ट वेळेला ती चालू केली होती, परंतु आता मी काही ती गोळी घेत नाही. परंतु यामुळे जर आपण गोळी घेतली नाही तर त्यामुळे आपल्या शरीरातील जे महत्त्वाचे अवयव आहेत, इंद्रिय आहेत, त्यावर ताण येतो. जसं की आपलं हृदय असेल, आपली किडनी असेल किंवा आपले डोळे असतील, यावर काय होतो, ताण येतो. त्यावर <clears throat> जर सम या व्यतिरिक्त जर समजा आपण नियमित गोळी घेत असू किंवा आपण विशिष्ट प्रकारे आपली जीवनशैली ठेवलेली असेल तर ज्या वेळेला आपण गोळी घेतो त्यावेळेला आपल्या शरीरावर गोळी घेतल्याचा विशिष्ट असा एक विपरीत परिणाम जास्त काही होत नाही. परंतु न घेतल्याने आपल्या महत्त्वाच्या इंद्रियांवर त्यामुळे ताण येतो आणि आपल्याला कदाचित अटॅक वगैरे येण्याची सुद्धा शक्यता असते. त्यामुळे जर डॉक्टरांनी गोळी आपल्याला चालू केली तर विशेष करून वृद्ध महिला आणि पुरुष यांना सांगणं आहे की डॉक्टरांच्या सल्ल्यानेच ती गोळी बंद करा किंवा जर बदली करायला सांगितलेली असेल, चेंज करायला गोळी सांगितलेली असेल तर ती सुद्धा तुमच्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या किंवा रेग्युलर डॉक्टरांच्या सल्ल्यानेच त्या गोळीचं चेंज करण्याचा निर्णय घ्या, अन्यथा तुम्ही मनाने घेऊ नका. बी पी वाढल्यानंतर साधारणपणे कुठली लक्षणं दिसतात तर आपल्याला लक्षणंही जाणणं गरजेचं आहे. बऱ्याचदा काय होतं की बी पी वाढलाय परंतु कळतच नाही रुग्णांना की काय झालंय नेमकं. बी पी जर वाढलेला असेल तर सर्वप्रथम डोकं दुखायला लागतं, त्या रुग्णाचं तीव्र प्रमाणामध्ये डोकं दुखतं, डोळे दुखायला लागतात, नजर जी आहे ती नजर थोडीशी त्याची धूसर होते, त्यानंतर मळमळ आल्याची भावना होते, निरुत्साही होतो, चक्कर आल्यासारखे होते, कुठल्याही प्रकारे त्या व्यक्तीला उत्साह राहत नाही, छातीमध्ये धडधड व्हायला लागते, म्हणजेच त्या वेळेला हृदयाचे ठोके वाढलेले असतात, हृदयामध्ये वेदना होतात, छातीमध्ये वेदना होतात. या प्रकारची लक्षणे आपल्याला बी पी असलेल्या, उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांमध्ये दिसून येत असतात. जर समजा या प्रकारची लक्षणे आपल्याला दिसून आली तर आपण लगेच त्यावर काय करू शकतो, हॉस्पिटलमध्ये जाऊन स्वतःवर उपचार करून घेऊ शकतो. निश्चितपणे ही माहिती तुमच्यासाठी भविष्यामध्ये उपयोगाची ठरेल अशी आशा बाळगते आणि थांबते. धन्यवाद.